सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या संस्थेचे संस्थापक डॉक्टर पंजाबराव फकीरसाहेब देशमुख यांच्या नतमस्तक चरणी होतो आणि माझ्या या गीताला सुरुवात करते. शिवराय आणि भीमराय हे भारतीय संस्कृतीचे दोन महान आहे. पराक्रम हे शिवरायांच्या सौंदर्याचे प्रतीक होते, तर प्रज्ञा ही महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सौंदर्याचे प्रतीक होते. शिवरायांची तलवार ही तेजस्विनी होती. शिवरायांची तलवार ही तेजस्विनी होती, तर महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेखणी ही लाखात एक होती. आणि म्हणूनच आमचे शाहीर म्हणतात, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. आणि म्हणूनच अशा या महापरिवर्तनवादी महामानवांच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या यांना मानाचा मुजरा. एक निळा न एक भगवा, दाही दिशामधी लावी दिवा. एक निळा न एक भगवा, दाही दिशा मधी लावी दिवा. एक वाघाचा एक सिंहाचा छावा. हो जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा, अन भीमाईचा तो भीमा. हो जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा, अन भीमाईचा तो भीमा. हो जिजाईचा तो शिवा न भीमाईचा तो भीमा. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याच्या रक्षणासाठी हाती तलवार घेतली, ही काळाची गरज होती. आणि भारत देशातील विषमता दूर करण्यासाठी महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हाती लेखणी घेतली, हे देखील काळाची गरज होती. म्हणूनच आम्हाला दोन्हीही वंदनीय आहे. तलवार की वार से कटकट्टे गिरते गए दुश्मन, तलवार की वार से कटकट्टे गिरते गए दुश्मन, तो कलम की मार से घुटघुट्टे मरते गए दुश्मन, घुटघुट्टे मरते गए दुश्मन. शिवा ने संसार उठाकर सारे जालिमों को मार दिया, शिवा ने संसार उठाकर सारे जालिमों को मार दिया, तो कलम चलाकर मेरे भिवा ने सारे जुल्म को ही मिटा दिया, सारे जुल्म को ही मिटा दिया. कुळपती छत्रपती भोसल्यांची, ओ कुळपती छत्रपती भोसल्यांची, दीन दुबळ्यांची ज्याने राखली ओशा, दीन दुबळ्यांची ज्याने राखली ओशा, दावनी जगावर प्रताप नवा, दावनी जगावर प्रताप नवा, देऊन जीव इथे गेला तो शिवा. एक वाघाचा एक एक सिंहाचा छावा. हो, जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भिवा. हो, जिजाईचा तो शिवा न भीमाईचा तो भिवा. हो, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो तो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो तो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तो इसलिए जरा गौर से सुनो. तो इसलिए वफा करते तो बेवफाई ना होती, वफा करते तो बेवफाई ना होती, दिलो दिमाग चलाते तो तकदीर ना रोती, दिलो दिमाग चलाते तो तकदीर ना रोती. अरे मेरे भीम जी का संदेश, अरे मेरे भीम जी का संदेश, तो भारत पाकिस्तान लकीर ना होती, भारत पाकिस्तान लकीर ना होती. घडविला हो ज्याने इतिहास ताजा, घडविला हो ज्याने इतिहास ताजा, धन्य भीम माझा बहुजनांचा राजा, धन्य भीम माझा बहुजनांचा राजा. ज्ञान वेचून प्रबुद्ध हो मानवा, ज्ञान वेचून प्रबुद्ध हो मानवा, प्रज्ञाचा प्रकाश दाविल मार्ग हा नवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा. हो, जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भिवा. हो, जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भिवा. जय भीम, जय भारत.